अमरावतीकरांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि खास बातमी आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक नगरी असलेल्या अंबानगरी अमरावतीमध्ये सध्या एका भव्य प्रदर्शनीची रेलचेल सुरू आहे. खास सण उत्सवांच्या तोंडांवर अमरावती बडनेरा मार्गावर रॉयल एनफिल्ड शोरूम समोर सातुर्णा येथे Indian handicraft and handloom expo 2025चे दिमाखदार आयोजन करण्यात आले आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले 50,000हून अधिक आकर्षक हस्तकला आणि हातमाग वस्तूंचा हा जणू खजिनाच आहे. लखनवी चिकन सूटपासनं ते बनारसी साड्यांपर्यंत, सहारणपूर फर्निचरपासनं तर राजस्थानी पेंटिंग्सपर्यंत या प्रदर्शनात काय आहे आणि अमरावतीकरांचा याला कसा प्रतिसाद मिळत आहे याचा आढावा आपण घेऊया.
अमरावती बडनेरा मार्गावरील ओपन ग्राउंडवर सध्या सुरू असलेल्या Indian Art and Craft Expo 2025ला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. 7 ऑगस्ट पासून सुरू झालेल्या या प्रदर्शनात भारताच्या विविध राज्यातून आलेल्या कारागिरांनी आणि कलाकारांनी त्यांच्या कलेचे प्रदर्शन मांडले आहे. या एक्स्पोचे खास आकर्षण म्हणजे हँडीक्राफ्ट्स आणि हँडलूम्स वस्तूची अविश्वसनीय विविधता. येथे ग्राहकांना लखनवी चिकन सूट, सहारणपूरचे नक्षीदार फर्निचर, पारंपरिक बनारसी साड्या, भादोईचे नक्षीकाम केलेले कार्पेट, आकर्षक बेड कव्हर, केरळची नयनरम्य ज्वेलरी, पश्चिम बंगालच्या कांथा स्टिच केलेला बेडशीट, राजस्थानी मोजडी आणि फॅन्सी चप्पल, अप्रतिम राजस्थानी पेंटिंग, लेदरच्या आकर्षक बॅग्स आणि मंगलगिरीचे ट्रेंडी ड्रेस मटेरियल असे अनेक प्रकारचे स्टॉल पाहायला मिळत आहे. याशिवाय काश्मीरी वस्तू, पंजाबी सूट, चंदेरी सिल्क, बांबू आणि लाकडी क्रॉकरी, टी शर्ट आणि क्रोशियाचे बेबी सूट्स देखील उपलब्ध आहेत.
अमरावती शहर में आने वाले सभी त्योहारों के उपलक्ष्य में कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक की हैंडलूम, हैंडीक्राफ्ट और हस्तकला वस्तुओं का अपार संग्रह लेकर आया है Indian handicraft and handloom expo. खुद सजिए, घर को भी सजाइए। आपके लिए, आपके घर के लिए मनपसंद वस्तुएं खरीदिए Indian handicraft and handloom expo में। 100 से ज़्यादा यहाँ पर भारत के सभी राज्यों के स्टॉल यहाँ पर उपलब्ध है। आप हमारे सभी स्टॉलों पर अवश्य भेंट दें और आपकी पसंद की सभी वस्तुएं खरीदें बहुत ही किफ़ायती दामों में। हैंडलूम, हैंडीक्राफ्ट और हस्तकला वस्तुओं के कई स्टॉल्स यहाँ मौजूद है। समय यहाँ पर सुबह 10 बजे से रात 10 बजे तक रहता है शुरू हमारा एग्जीबिशन।
यहाँ पर आने वाले सभी हमारे ग्राहकों के लिए प्रवेश एवं पार्किंग की सुविधा निःशुल्क रखी गई है। स्थान रॉयल एनफील्ड शोरूम के सामने, सातुर्ना, बडनेरा रोड, अमरावती। ये जो एग्जीबिशन है, इसमें हमारे भारत की हस्तकला दर्शित होती है और हाथ से बनाई हुई कई हैंडलूम की वस्तुएं यहाँ पर, हैंडीक्राफ्ट वस्तुएं उपलब्ध है, जिन्हें हाथ से बनाया जाता है। ये एक भारत की हस्तकला है जो दर्शाती है कि हमारे भारत की हस्तकला कितनी सुंदर और आकर्षित है, जो सभी के मन को भाती है, सभी पसंद करते हैं। ऐसी शानदार वस्तुएं यहाँ पर हमने उपलब्ध कराई है, जो भारत के सभी राज्यों से आई है।
आयोजकांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी 50,000पेक्षा जास्त विविध हस्तकला वस्तू एकाच छताखाली ग्राहकांना बघायला आणि खरेदी करायला मिळत आहेत. आयोजक शेख छोटू यांनी सिटी न्यूजला माहिती देताना सांगितले की सण उत्सवांच्या खरेदीसाठी अमरावतीकरांनी या एक्सपोला मोठी पसंती दिली असून खरेदीसाठी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी उसळत आहे. हस्तकला वस्तू आणि हातमागाला प्रोत्साहन देण्यासाठी हे प्रदर्शन एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे.
अत्यंत आकर्षक आणि देशाच्या संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या या Indian handicraft and handlooms expo 2025मुळे अमरावतीकरांना एकच ठिकाणी हँडलूम्स आणि हँडीक्राफ्ट्सची मोठी व्हेरायटी मिळाली आहे. सण उत्सवासाठी खरेदी करण्याकरिता ही एक पर्वणीच ठरली आहे. आपणही अजूनही भेट दिली नसेल तर अमरावती बडनेरा मार्गावर असलेल्या रॉयल एनफिल्ड शोरूमसमोर सातुर्णा येथील या प्रदर्शनीला नक्की भेट द्या.